मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे दुसरी गोष्ट मी माहिती सकाळी घेतली त्याच्यामध्ये सीएम साहेबांनी भांगे म्हणून सेक्रेटरी आहेत आणि शिष्टमंडळ भांगे आणि काही लोक नव्या मुंबईमध्ये आहेत ते त्यांच्याशी चर्चा करत आहेत मुख्यमंत्र्यांचा चर्चेतनं मार्ग काढायचा प्रयत्न चालू आहे की ने ते कोणी काय म्हणलं त्याला मी जे काही मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगतो कारण राज्याच्या प्रमुखांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आमच्या सगळ्यांचा प्रमुखांच्या ह्याला पाठिंबा आहे आणि त्या पद्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि भांगेंना म्हणजे नेहमीच सगळ्या प्रक्रियेमध्ये अधिकाऱ्यांच्यामध्ये भांगे हे एक वेक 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 होते वेगवेगळे विधी व खात्याचे पण काही लोक होते पण भांगे यांच्याकडं सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी आहे अजून एक दोन डिपार्टमेंट त्यांच्याकडे त्याच्यावर ते चर्चेला गेलेले जी आर वेगवेगळे काढले त्याचे सगळे माहिती भांग्यांना माहिती असल्यावर तेच तिथं बोलायला गेले ओबीसी समाज असं म्हणतोय आम्ही मुंबईमध्ये येऊन दोन्ही चर्चेतनं तोडगा निघत असतो ते काढायचा प्रयत्न चालू आहे सरकार कायदा सुव्यवस्थेची काही परिस्थिती गंभीर होईल असं वाटतं का इतक्या मोठ्या प्रमाणावर चालू आहे सदा समाज कमालीचा आक्रमक होताना पाहिलं मिळतोय तुमच्या गाडीला सुद्धा काल जिन्नूर मध्ये काय झेंडे दाखवले गेले ते त्यांनी नाही दाखवले उगेच काहीतरी छापा मारू नको <laughs> <के laughs> उभाटा उभाटा उभाट्याचा अध्यक्ष होता तिथं काही बेमालून बोलत असतात आणि मी तो कार्यक्रम संपून आल्यानंतर तिथे चिट पाखरू देखील नव्हतं आठ लोक होते आणि त्याच्यात उभाटाचा अध्यक्ष मी त्याचं नाव विसरलो पण माझं नाव तोंडावर आहे हा माऊली माऊली होता त्याच्यामुळे आणि त्यांनी ते केलेलं होतं सात आठ जण होते ठीक आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला म्हणणं मांडायचा निदर्शनं करायचा सत्याग्रह करायचा आधी करायचा मुंबईमध्ये आझाद मैदानावर परवानगी त्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर चर्चा चालू आहे सुरुवातीलाच सांगितलं पुन्हा खोदून खोदून काहीतरी त्याच्यातनं वेगळा अर्थ काढायचा प्रयत्न कृपा करून करू नका आता पुण्यातला प्रश्न आहे आहे परवा पवार यांनी यांची भेट त्यामुळे घरी जाऊन ते ती अतिशय चुकीची गोष्ट घडलेली आहे मी त्याच्याबद्दल माहिती घेतोय परंतु जे काही कार्यकर्ते बरोबर होते त्यांनी तिथं घेऊन गेले आणि त्या घरात ती व्यक्ती होती परंतु हे असं अजिबात घडता कामा नये मी माझ्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना असंच माझ्याकडनं एका अजम पानसरेकडनंच घडले होत अजम पानसरे माझा अध्यक्ष होता तिथला पिंपरी चिंचवडचा आणि त्याने एक इथं कार्यक्रम घेतला आणि असाच गुंड प्रवृत्तीच्या माणसाला मला काही माहिती नव्हतं की बाबा कोण कोण आहे ते मी आपलं त्याला पक्षप्रवेश दिला पण कळायला कळायला संध्याकाळी त्याला पक्षातनं आपण लगेचच काढून टाकलं ही घटना माझ्या बाबतीत घडली होती तेव्हा नंतर मी माझ्याबरोबर बऱ्याचदा पोलीस असतात कारण अनेकदा प्रशासनामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेस मी डिपार्टमेंटला कटाक्षाने सांगत असतो की बाबा असे प्रवृत्तीचे लोक कुठं आमच्या आजूबाजूला असतील तर त्यांना आमच्याजवळ येऊन देऊ नका कारण बऱ्याचदा गर्दीमध्ये कुणी पण आता माझ्या आर स्वर्गीय आर आर पाटलांच्या बाबतीत पण मुंबईमध्ये घडलं होतं घटना घडतात फडणवीस फडणवीस होतं पण ते कुठलाही राजकीय व्यक्ती हे आपल्या बाबतीत घडावं या मताचे नसतातच आणि प्रत्येकाला आता इथं आपण सगळी एवढी आहेत त्याच्यामध्ये कोण कुठल्या कसल्या प्रवृत्तीचं आहे ते कोणीच खात्री देऊ शकत नाही त्यातल्या त्यात डिपार्टमेंटला थोडी बहुत तरी माहिती असते की ही प्रवृत्ती हा अशा प्रवृत्तीचा आहे तो तशा प्रवृत्तीचा तुम्ही चिरंजीवांना सांगितलं काय म्हणजे चर्चा झाली नाही माझे मी रात्री उशीरा आलो आणि सकाळी इकडे झेंडा वंदन आलो भेट झालं सांगणार दादा रोहित पवारांना ईडीच्या कार्यालयामध्ये दोन दिवस बोलवलं गेलं आणि त्या संदर्भात पण मग असे आरोप होत आहेत की जाणीवपूर्वक त्यांना त्रास दिला जातोय साहेब होता कुणी काय करावं आरोप करायचा तो ज्याचा त्याचा अधिकार आहे इन्क्वायरी हे जे इन्क्वायरीचे अधिकारी ज्यांना असतात ते इन्क्वायरीला बोलवतात आपण उत्तरं द्यायची असतात माझी पण ए सी बीने पाच तास चौकशी केली होती मला चांगलं आठवतं आहे वेगवेगळे वेग इन्कम टॅक्सचे पण लोक आले होते परंतु आम्ही एवढा प्रपोगंडा करत नाही लोक गोळा करत नाही त्याचा इव्हेंट करत नाही शेवटी जायचं असतं कितीतरी लोकांना आजपर्यंत बोलवलेलं आहे कितीतरी लोकं गेलीत आणि तिथं चर्चा करून त्या ठिकाणी म्हणजे जे काही प्रश्नांना उत्तर द्यायचे आहेत तिथे देऊन येतात आता कुणी काय करावं ज्याचा त्याचा अधिकार आणि कुणाकुणाच्या इन्क्वायरीच्या बोलवल्यानंतर कुणी कोणी कुठं हजार होतो ज्याचा त्याचा अधिकार ठीक आहे आम्हाला माझ्या अंगार भोक पडत नाही आता पुण्यात असे अनेक पदाधिकारी आहेत जे तुमचे सुद्धा फोटो लावतात शरद पवार सुप्रिया सुद्धा त्यांना विचारा मी त्यांना विचार तुम्ही त्यांना विचारा की कुणा कुणाचे फोटो लावतात काय लावतो धन्यवाद